सर्वप्रथम तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला सुखा, समृद्ध आणि आरोग्य जाऊ दे ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तरी आता मस्त मी मंदिर स्वच्छ करून घेतले. आज आपल्याला मस्त पूजा करायची आहे. मस्त असा आपल्याला अभिषेक पण करायचा आहे महादेवाचा. इथं मी आता सगळे देव काढून घेतलेत मंदिरातले, सर्व स्वच्छ करून घेतले. हे मग आज आपल्या काय म्हणतात ते सागवणी असल्यामुळे ना हे याला पाणी लावायचं ना, थोडंसं पाणी टाकून आपल्याला पुसून घ्यायचं आहे. इथं मी भैया पावडर घेतलेली आहे पितांबरीची. तर छान आपल्याला देव उजळून घ्यायचे आहे. इथं बघू शकता, इथं मस्त एकच नंबर असं छान असं देव निघते. तर भैया पितांबरीने चकचकीत दिसतात. आणि आता हे मी धुवून घेते मस्त असं. आता मला शाबूचे वडे पण बनवायचे आहेत. म्हणलं अगोदर आता पूजा वगैरे करू आणि नंतर मग ना वडे बनवू. देव छान असे घासून वगैरे पितांबरीने मस्त असं पूजा झालेली आहे आपली, बघू शकता मस्त. इथं मी अभिषेक पण केलेला आहे. छान इथं पिंड आहे आपली महादेवाची, त्याचा पण अभिषेक केलेला आहे मी. छानसा असा हार लावलेला आहे, प्रसन्न वाटतं. स्वामींची पण मस्त अशी पूजा केलेली आहे, बघू शकता. छोटीशी आपली रांगोळी अशी. आजचा दिवस तुम्हाला सुखा, समृद्ध आणि आरोग्य जाऊ दे ही स्वामीचरणी प्रार्थना. महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आरोग्यदायक जाऊ दे. चला तर मग आता मस्त व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. माझी रांगोळीच असते, लई मोठी नाही का, मस्त वाटतं एकदम असं प्रसन्न. छान वगैरे असं हार वगैरे लावला आहे छान असं. मन असं प्रसन्न होऊन जातं अशी पूजा सकाळ सकाळ झाली आपली. कसं झालेत ग?
छान झाले.
तनिष्काने पण आमच्या महाशिवरात्री धरली आहे ना?
हो.
तनिष्काने पण आमच्या महाशिवरात्री धरली. बघते तू धरली का?
हो.
धरली ना? कसं झालेत काकूच्या हातचे वडे?
खूप छान.
खूप छान झालेत ना?
आणि तुम्ही पण खायला.
हां, मस्त असे छान वडे होय.
हो.
आता आम्हाला मंदिरात पण जायचं आहे का नाही? चालतंय, खावा आता. छान अशी पूजा झालेली आहे, दाखव. मस्त पूजा झालेली आहे आपली छान अशी. आमची इथं भक्ती आलेली आहे तनिष्का बरोबर, आहे का नाही? कशी वाटली माझी पूजा भक्ती?
खूप छान.
खूप छान वाटली ना? ही आमची शेजारची भक्ती बघा. चला आता मस्त साबुदाण्याचे वडे बनवू आपण. मस्त मी साबुदाणा तांदूळ घेतले, रात्रीच भिजवलेले. आता मस्त शाबूस तांदूळ घेतले इथं. इथं आता आपल्याला मिरची ना बारीक करून घ्यायची मिक्सरला फिरून छान अशी. आता इथं आपण मिरची घेतली, थोडंसं त्यात ना मीठ टाकू आणि बारीक करून घेऊ आता. पण आता बटाटे घेतले तर एकदम ह्यात बारीक करून घ्यायचे आता. थोडासा गरमही पोळतोय हाताला.
मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आता शाबू आणि बटाटा छान असा. थोडंसं मीठ टाकून घेऊ आता. मिरची टाकू आता बारीक केलेली आपण ह्याच्यात. आता शेंगदाण्याचं कूट टाकलं आता. हे चांगलं मिक्स करू आता एक सगळं एकजीव. कढई म्हणलं तेल टाकू आपण त्यात. चला आता इथं आपण मस्त आहे ना बटाट्याचं मिश्रण करून घेतले. तेल ठेवलंय तापायला. आता छोटे छोटे ना गोळे करायचे आहेत आपल्याला. बघा असे, बघा असे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला छान वडे. सगळे करून घेऊ आता आपण. असे वडे करून घेऊ सगळे आता आपण तळण्यासाठी. चला तेल तापले, आता आपण वडे सोडून घेऊ त्यात छान. आता वडे सोडू आपण. छान असे वडे झाले टम्म फुगलेले आपले, बघू शकता. एकदम असं खरपूस तेलावर तळायचे. बारीक गॅस करू आता. हे बुडबुडे कमी झाले की मग काढायचे. बघू शकता आपले मस्त असे वडे कुरकुरीत झाले. तर हे एक सोडून घेऊ आता. चला हे पण झाले, आपण काढून घेऊ. हे पण मस्त वडे कुरकुरीत असे. मस्त असे कुरकुरीत तुम्हाला दाखवते कसे कुरकुरीत झालेत वडे. हा बघा, एकदम टम्म फुगले आणि मस्त झाले असे वडे. चला देवाला नैवेद्य दाखवू आपण. मस्त आता दाखवून घेऊ आपण. मस्त नैवेद्य दाखवून झालाय आपला आता. चला मस्त आता वडे खाऊ आपण. कसं झालाय वडा?
छान झालाय.
या मस्त असे गरम गरम कुरकुरीत असे वडे खायला. माणूस फुटते का फुगले तर?
हां, हे फुटलं ना.
ही काय घेऊ टम फुटला, चांगले फुगले.
चांगले झाले.
चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.
Bye bye सगळ्यांना.
Bye bye.